आप मुझे बताइए, भ्रष्टाचारियों पर कदम उठाने चाहिए कि नहीं उठाने चाहिए? जब खुद पर भरोसा होता है तो गारंटी पूरी करना सरकार की पहचान बन जाती है।
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी शक्ती प्रदर्शन करत सोमवारचा मुहूर्त साधत 12 वाजून 4 मिनिटांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस त्यांनी तीन उमेदवारी अर्ज दाखल केलेत. तसेच हिना गावित यांच्या बहीण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित यांनीही तीन अर्ज दाखल केलेत. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, खासदार हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित, आमदार काशीराम पावरा, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, डॉक्टर तुषार रंदे, भूपेशभाई पटेल यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. याप्रसंगी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, जिल्ह्याचा सर्वांगीण विकास केला असून त्या विकासाच्या जोरावर आम्ही चांगले घवघवीत मतांनी निवडून येऊ. जनता आमच्या पाठीशी असून आमचा विजय निश्चित आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले.
सर्व आलेले होते. काहींनी फोनवर सांगितलं, काही अडचणीमुळे त्यांना जावं लागलं बाहेर गावी आणि त्यांनी सांगितलं की आल्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबर निश्चितपणानं जॉईन होऊ, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जे लोकांना वाटत होतं की आपसामध्ये दुफे आहेत, ते दुफे आता या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये संपलेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हिनाताईंचा विजय आणि मोठा विजय तुम्हाला पुढच्या काळामध्ये बघायला मिळेल.
तसेच यावेळी बोलताना डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची तिसऱ्यांदा उमेदवारी करताना मला मनस्वी आनंद होत आहे. माझ्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे, तो सार्थकी ठरवून नंदुरबार लोकसभा मतदारसंघात पुन्हा भाजपचा झेंडा फडकवू, असे त्यांनी सांगितले.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघ मध्ये महायुतीकडून मला तिसऱ्यांदा उमेदवारी घोषित झाली आणि आज मी नंदुरबारच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. एक सकारात्मक ऊर्जा मला सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज फॉर्म भरते. खरोखर आनंद वाटतोय आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की या तिसऱ्यांदा जी मला उमेदवारी मिळाली लोकसभा मतदारसंघातनं, तर नंदुरबार लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करेल.
तुम्ही मला.